गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बरडटोली येथे वर्ग एक ते चार पर्यंत तीस विद्यार्थी शिक्षण घेतात, तसेच कॉन्व्हेंटचे वीस विद्यार्थी शिकत आहे. असे एकूण पन्नास विद्यार्थी या ठिकाणी शिकत असून मागील काही अनेक वर्षांपासून गोठणगावच्या इटियाडोह धरणातील पाणी कालव्याद्वारे सोडल्यानंतर ते पाणी या शाळेच्या वर्गखोल्यांमध्ये त्याचबरोबर परिसरात पाणी भरत असल्यानं विद्यार्थ्यांना शाळेत येता जाता येत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. पावसाळ्यात शाळेतील छतावरून पाणी पडत असलेल्या विद्यार्थ्यांचे अनेकदा कपडे, पुस्तकं सुद्धा ओले होतात. अनेक विद्यार्थी ओले झाल्यामुळे त्यांच्या आरोग्यावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. याची तक्रार निवेदन दिले असता जिल्हा परिषदेकडून दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत तेरा लक्ष पन्नास हजार रुपयांचा निधी वर्गखोली बांधण्यासाठी मंजूर करण्यात आला. मात्र वर्गखोलीचं बांधकाम करण्यास सुरुवात केली असता शाळेला लागून असलेल्या दादा पुंडे त्यांनी वर्गखोलीचं बांधकाम बंद करण्यासाठी नगरपंचायतला पत्र दिलं. नगरपंचायतनं कोणतीही चौकशी न करता ते काम बंद करण्यास शाळेला नोटीस दिली. मागील पाच ते सहा महिन्यांपासून हे बांधकाम बंद असल्यानं शाळा व्यवस्थापन समिती, गावातील नागरिक तसेच मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षण विभागाला जिल्हाधिकारी, नगरपंचायत प्रशासन अनेकदा पत्रव्यवहार निवेदन दिले, मात्र कोणीही दखल घेण्यात आली नाही. आता येत्या पंधरा दिवसात वर्गखोलीचं काम सुरू न झाल्यास जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद या ठिकाणी विद्यार्थ्यांसह पालक वर्ग, गावकरी आंदोलन करण्याचा थेट इशारा दिला आहे. त्यामुळे आता नगरपंचायत प्रशासन आणि जिल्हा परिषद शिक्षण विभाग काय कारवाई करतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
सर, इथं गेल्या काही वर्षापासून म्हणजे पाच सहा वर्षापासून कंटिन्यू पावसाळचे बाजूला कॅनर आहे, त्या कॅनरचं पाणी उन्हाळा असो या पावसाळा असो, त्या कॅनरचं पाणी कंटिन्यू या शाळेमध्ये राहते. या समस्येचे आम्ही निवेदने दिली आहे अधिकाऱ्यांना, पण याच्यावर काही कारवाई केली नाही आहे. आजूबाजूला वर्गाखोली पाणी आत्ता पण साचलेलं आहे. त्या साचलेल्या पाण्याचा त्या मुलांवर काय परिणाम होत असेल, डेंगू वगैरे त्यांच्या आजारावर किती परिणाम होत आहे. वारंवार मुलं अबसेंटी दाखवत आहेत, त्यांना ताप येते, सर्दी खासी होते, काही नाही काही म्हणजे त्रास होतच आहे त्यांना. बाजूला तसंच गोडाम आहेत, आमच्या शाळेच्या बाजूला गोडाम आहेत, त्या गोडामामुळे धूळ किती उडत आहे, गट्टूचा कारखाना आहे, त्याच्यामुळे पण प मुलांना परेशानी होत आहे. आमच्या वर्गखोलीचं बांधकाम चालू झालेलं होतं, वारंवार ह्या शाळेमध्ये पाण्याच्या वगैरे साचलेल्या ते पुराणी इमारत आहे दोन हजार सातपासून ते इमारत म्हणजे पा भेगा झालेली आहेत इमारतीला, तर पाणी टपकत राहते मुलं मुलांच्या बेंचावर, पुस्तकावर, त्यांच्या अंगावर वगैरे, तर ते त्याच्यासाठी आम्ही शासनाला पत्र दिलेलं होतं. तर ते एक वर्गखोली मंजूर झालेली आहे. इथं आमचे नगरपंचायतचे सी ओ सोनवाने सर या दोन दिवसात पत्र काढून का नाही इथं का नाही त्याच्या क शाळेमध्ये पाठवला का हा काम बंद करण्यात यावा म्हणून. आमच्या अधिकाऱ्यांना पण आम्ही त्यांना पण रिक्वेस्ट केलं का आमच्या काम आहे मुलांची वर्गखोलीसाठी यांच्याच याच्यासाठी आम्ही वारंवार त्यांना निवेदन देत आहोत, तरी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेले आहे. हे दोन हजार आठपासून शाळा आहे आणि त्यांचे लेआउट दोन हजार अकरापासून आहे. तर हजार आठपासून शाळेमध्ये दोन हजार अकराचे लेआउट कसे आलेले आहेत? तर या येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये अगर न जिल्हा परिषदचे सी ओ साहेब तसेच साहेब अगर याच्यावर काही कारवाई नाही करतील तर येणाऱ्या पंधरा दिवसाच्या नंतर आम्ही विद्यार्थ्यांना घेऊन, पालकांना घेऊन, समितीचे लोक घेऊन, गावकरी घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही वर्गखोली भरवणार आहे.
मी मागील सत्रामध्ये जुलै महिन्यात या शाळेत आलो. या शाळेत आल्याबरोबर मला समस्यांचं माहेरघरच वाटलं. इथं अनेक समस्या उद्भवत होत्या. सर्वप्रथम आल्याबरोबर या शाळेमध्ये पाण्यानं माझं स्वागत केलं आहे. जेव्हा मी शाळेत दुसऱ्याच दिवशी आलो तेव्हा कंबरभर पाणी या शाळेमध्ये भरलेला होता. समस्यांचा नि निराकरण करण्यासाठी आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार केलेला आहे. नगरपंचायत असेल किंवा आमच्या डिपार्टमेंटलासुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. पदाधिकाऱ्यांसोबत बोललो, पदाधिकारी आलेत आणि त्यांनी प्रत्यक्ष इथली समस्या जाणून घेतली. त्यानंतर पदाधिकाऱ्यांना वाटले की खरंच या शाळेत खूप मोठी समस्या आहे. त्यांनी एक वर्गखोली मंजूर केली. ती वर्गखोली मंजूर झाल्यानंतर गावकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी आम्ही लेआउट घेतला. लेआउट घेतल्यानंतर आमच्या वर्गखोली बांधकामाला सुरुवात झाली. वर्गखोली बांधकाम सुरुवात होत असताना चौकशी न करता नगरपंचायतने आम्हाला पत्र दिलं की तुमचं बांधकाम हा सदर व्यक्तीच्या तक्रारीमुळे अवैध दिसतो आहे, आपण तात्काळ बांधकाम थांबवावे असं आम्हाला पत्र मिळालं. त्या पत्राच्या अनुषंगाने आम्ही बांधकाम थांबवला आणि आता जवळपास तीन ते चार महिने झाला हा बांधकाम बंद आहे. त्यामुळे मी प्रशासनाला विनंती करेन की तात्काळ या आमच्या समस्येकडे लक्ष देऊन आमची ही समस्या लवकरात लवकर मिटवावी, एवढे बोलतो. धन्यवाद.
इथं माझे चार नातवंड शिकत आहेत. त्यांना या पावसामुळे पाणी साचल्यामुळे खूप त्रास होतो. त्यासाठी शासनाकडून एक वर्गखोली मंजूर झाली, परंतु बाजूला असलेले व्यावसायिक दादाजी फुंडे यांनी त्यात अडथळा निर्माण केलेला आहे आणि त्यांची स सरकारी जे अधिकारी आहेत ते सुद्धा काही आमचे ऐकत नाही. म्हणून शासनाला ही विनंती आहे की आमच्या वर्गखोलीचे काम पुन्हा सुरू करावे आणि जर पंधरा दिवसात वर्गखोलीचे काम सुरू जर झाले नाही तर आम्ही आंदोलनात सहभाग देऊ.
माझी मुलगी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. ह्या शाळेमध्ये उन्हाळ्यामध्ये कॅनलचं पाणी इथं जमा होतो. पावसाळ्यामध्ये कॅनलमध्ये पाणी खूप साचते सर. खोलीचं बांधकाम पूर्णपणे जीर्ण झालेलं आहे. त्यामुळे मुलांचे मुलं इथं भिज भिजतात सर. ना आणखी मुलांच्या वह्या, पुस्तकं, आणखी त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो. पाणी पाणी साचून त्यांचे साचतो, त्यांचे वारंवार तब्येती खराब होतात. म्हणून आम शासनाला आमची हेच विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये पंधरा दिवसामध्ये आमच्या बांधकाम कामाचं सुरुवात व्हावं हीच आम्हाला अपेक्षा आहे सर.
लावण्या रवींद्र मेश्राम. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बरटोली. आम आम्हाला पाण्यामुळे वास येतो खूप. आम्हाला ते हँडवॉशमध्ये खूप पाणी राहते, त्याच्या कारण आम्हाला जाता येत नाही आणि आम्हाला टाकी ठेवतामुळे आमचे कपडे ओले होतात. कंबरभर पाणी राहते, त्यांची वास येते आणि नाही का पुस्तक गी ओले होते, ड्रेस ओले होते.
आमच्या शाळेत बहुत त्रास होतो आणि बाथरूमीमध्ये आम्हाला टॉयलेट करायला काहीच जागा नाही होत आणि आम्हाला खेळायला पण जागा नाही होत आणि पाणी पिताना आमचे धूळ गिन बसतात ना. आम्ही आमच्या शाळेत पूर भरते आणि आम्ही नाही का शा घरी जातो ना, आमचे कपडे गिन भरतात, चे डेस्क बेंच बी ओले होतात आणि आम्ही घरी ज जाताना आमचे कपडे बी ओले होतात. आम्ही घरी जातो तेव्हा आमचे आई बाबा ओरडतात.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.